बातमी आता येते ती ऑस्ट्रेलियन पर्यटकाच्या संदर्भातली. वेरुळ पाठोपाठ अजिंठ्यातही पर्यटकांवर मधमाशा हल्ला करतात आणि यात एक ऑस्ट्रेलियन पर्यटक जखमी झालाय. तो त्याला मधमाशांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी लपून बसायची वेळ आली. मधमाशांनी केलेल्या हल्ल्यामध्ये हा विदेशी पर्यटक जखमी झाला, तर इतर काही पर्यटकांनी स्वतःला वाचवण्यासाठी धूम ठोकली.
मोहोळ बसत असतो त्याच वेळेस त्याला जर प्रत्येक वेळेस क्लिअर केलं तर मला वाटतं इतकी मोठी घटना घडायची गरजच नाही. पण ह्यांचं तिकडे लक्षच नाही. ह्यांना मला वाटतं पर्यटकांशी काही घेणं देणं नाही. यांना पूर्ण पर्यटन म्हणजे तिथं यांचे दिवस गेले, पैसे येतात, त्यांना तितकंच पाहिजे, पर्यटन नकोय, असं याच्यातून मला दिसून येतंय सध्या. काय होतं की बघा, आजकाल सोशल मीडिया असा आहे की लोक फटाफट सोशल मीडियावर हे कमेंट्स टाकतात. काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा तिथे जाऊच नका. आजची घडीला जर बघितलं, मागच्या काही ह्याच्यात औरंगजेब टूमचा प्रॉब्लेम चालू झाला होता, आता हा एक प्रॉब्लेम आहे. तर सोशल मीडियावर जेव्हा हा मेसेज जातो, हा कुठेतरी एक निगेटिव्ह मेसेज जातो, त्याच्यामुळे लोक मग पुन्हा यायला टाळतात औरंगाबाद सारखे किंवा संभाजीनगरला यायला.